रक्षाबंधनासाठी बाजारपेठांमध्ये सध्या खरेदीची प्रचंड गर्दी झालेली आहे. आकर्षक राख्यांनी बाजारपेठा फुललेल्या आहेत. दादरमधल्या बाजारपेठेमध्ये खरेदीसाठी मोठी गर्दी झालेली आहे. उद्या rakshabandhan आहे आणि त्यामुळे महिलांनी ही राखी खरेदी करण्यासाठीची गर्दी केलेली आहे.
भावा बहिणींचा पवित्र असा सण उद्या देशभरात साजरी होणार आहे आणि त्यासाठी बाजारपेठा सजलेला आपल्याला पाहायला मिळतात. आपण सध्या आहोत दादरच्या बाजारपेठेत आणि या बाजारपेठेत आपण जर पाहिलं तर आकर्षक अशा राख्यांनी संपूर्ण बाजारपेठ सजलेली आपल्याला पाहायला मिळते. डायमंडची असेल, विविध रंगीबेरंगी धाग्यांपासून तयार केलेली, त्याचबरोबर विविध असे नवनवीन पॅटर्न ते देवराखी आणि पारंपरिक राख्या ज्या आहेत त्या बाजारपेठेत आपल्याला पाहायला मिळतात आणि महिलांची खरेदी जी आहे ती देखील बाजारपेठेत आपल्याला पाहायला मिळते. महिला ज्या आहे, महिला वर्ग मोठ्या प्रमाणात आपल्या भावासाठी या ठिकाणी राखी घ्यायला आलेल्या आहेत. आपल्याबरोबर ताई आहे, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. ताई, काय सांगाल, यंदा तुम्ही बाजारपेठेत आलेला आहात राखी खरेदी करण्यासाठी, उद्या rakshabandhan आहे, काय वेगळं पण यावेळेस बाजारपेठेत जाणवतंय?
खूप छान छान सुंदर सुंदर अशा राख्या दिसत आहेत. खूप.
सर, काय सांगाल, उद्या rakshabandhan आहे, बाजारपेठेत गर्दी पाहायला मिळते महिलांची, कसा प्रतिसाद मिळतो महिलांना?
नाही, गर्दी भरपूर आहे, कस्टमर चांगले आहेत, चांगला रिस्पॉन्स भेटतो यावर्षी. व्हरायटी पण भरपूर आलेत या वर्षी. छत्रपती शिवाजी बोला, आईमध्ये, भाऊमध्ये व्हरायटी भरपूर आलेत. थ्रेडमध्ये पण तुम्हाला बघायला येणार भरपूर आहे, कस्टमर पण चांगले आहेत.
लहान मुलांसाठी काही वेगळं पण आहे?
लहान मुलांसाठी तर भरपूर व्हरायटी आहे इकडे. वॉचमध्ये आहे, टॉईज आहे, याच्यामध्ये पेन्सिल रबर येणार. लहान मुलांसाठी कसं दिलं आहे की ते राखी पण असणार, त्यांना खेळायला टॉय पण असणार याच्यामध्ये आणि त्यांना शिक्षण पण आहे याच्यामध्ये.
अच्छा,
याच्यामध्ये एक्झाम्पल तुम्ही बघितलं का, स्केल असणार, रबर असणार, पेन्सिल असणार आणि राखी पण येणार. तर म्हणजे गिफ्टचं गिफ्ट पण झाला, राखी राखी पण झाली. हे सगळे ही राखी नाही, ही टॉय आहे, टॉय आहे राखी तर आतमध्ये.
ही राखी कशी बांधतायत? अच्छा, हे टॉय. अच्छा, राखी सोबत हा टॉय.
हा राखी अशी राखी येणार, त्याच्यामध्ये हा टॉय पण आहे आणि पेन्सिल रबर पण आहे.
अच्छा अच्छा. व्हिडिओ जर्नलिस्ट सतीश कदमचा मी धनंजय दळवी, pudhari news, मुंबई.